महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथे विविध ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. महापरिनिर्वाण दिन म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्मृती दिन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी दिल्ली येथे महानिर्वाण झाले, तर सात डिसेंबर रोजी मुंबई येथील चैत्यभूमी या ठिकाणी डॉक्टर आंबेडकर यांच्यावर बौद्ध पद्धतीने अंत्यसंस्कार करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बौद्ध गुरु होते. बौद्ध लोक त्यांना बोधिसत्व मानतात. निधनाच्या दोन महिने अगोदर म्हणजे चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी त्यांनी आपल्या अनुयायांसह बौद्ध धर्म स्वीकारला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बौद्ध गुरु असल्याने त्यांच्या पुण्यतिथीसाठी महापरिनिर्वाण हा बौद्ध संकल्पनेतील शब्द वापरण्यात आला. अशा भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथील ग्रामपंचायत कार्यालय, Bhimnagar, Sunrise English Medium School, Saraswati Vidyalaya, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तामलवाडी येथे डॉक्टर आंबेडकर यांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत कार्यालय येथे युवा नेते सिकंदर बेगडे, उपसरपंच सुधीर पाटील, ग्रामपंचायत सदस्य सतीश माळी, संभाजी माळी, माजी ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब रणसुरे, आनंदा रणसुरे, ज्येष्ठ शिवसैनिक मुकुंद गायकवाड, लिपिक श्रीकांत गायकवाड, शशिकांत गायकवाड, किसन पांडागळे, आबासाहेब सुरवसे तसेच विविध शाळातील मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, विद्यार्थी, भीमनगर येथील भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janatarajya news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.